नमस्कार, आपण पाहत आहोत संभाजीराजे भोसले यांच्याविषयी माहिती. तर संभाजीराजे भोसले यांच्या वडिलांचे नाव शिवाजीराजे भोसले, म्हणजेच शिवाजीराजे शहाजीराजे भोसले हे त्यांच्या पप्पांचे पूर्ण नाव. 19 फेब्रुवारी 1630 ते 3 एप्रिल 1680 शिवाजीराजे भारतीय शासक आणि भोसले घराण्याचा सदस्य होते. शिवाजीराजे विजयपूरच्या सल्तनतीपासून स्वतःचे स्वतंत्र राज्य निर्माण केले, ज्याने मराठा संघराज्याची उत्पत्ती केली. शिवाजी आई महाराज शतकर्ता हैदव धर्मोद्धारक क्षत्रिय कुलावंत मराठ्यांचे छत्रपती shivaji maharaj. राजवट 6 जून 1674 ते 3 एप्रिल 1680. राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 प्रथम, 24 सप्टेंबर 1674 दुसरा आणि पूर्ववर्ती पदस्थापन केले. उत्तराधिकारी संभाजीराजे. छत्रपती शिवाजीराजे भोसले यांनी आपले उत्तराधिकारी म्हणून आपले सुपुत्र संभाजीराजे भोसले यांना घोषित केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर, अहमदनगर सल्तन, सध्याचा महाराष्ट्र, भारत. मृत्यू 3 एप्रिल 1680, वय 50, रायगड किल्ला, महाड, मराठा. छत्रपती शिवाजी महाराजांचे जोडीदार म्हणजेच त्यांची पत्नी सई भोसले 1640 ते 1689, सोयराबाई 1650, पुतळाबाई 1653, सकवारबाई 1656, काशीबाई जाधव. त्यांच्या पत्नींची नावे येथे दिलेली आहेत. छत्रपती shivaji maharaj यांचे पुत्र ईशू म्हणजे संभाजी आणि राजाराम पहिला. घर भोसले घराणा. शंभूराजे यांचे वडील shivaji maharaj आणि शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज आणि त्यांची आई जिजाबाई. धर्म हिंदू, म्हणजेच शिवाजी महाराजांची आई जिजाबाई. जिजामाता आणि शहाजी महाराज हे शंभूराजांचे आजी आजोबा होते. आपल्या आयुष्यादरम्यान शिवाजीने मुघल साम्राज्य, गोलकोंडाची सल्तनत, विजापूरची सल्तनत आणि युरोपियन वसाहतवादी शक्तीशी युती आणि शत्रुत्व दोन्ही केले. विजापूरच्या ढासळत्या सल्तनतीवर आक्रमण करण्यासाठी शिवाजीने औरंगजेबाला रस्ता आणि त्यांची सेवा देऊ केली. औरंगजेब उत्तरेकडे वारसा हक्काने निघून गेल्यानंतर शिवाजीने मुघलांच्या नावावर बिजापूरने दिलेली प्रदेश जिंकले. पुरंदरच्या लढाईनंतर शिवाजी महाराजांनी मुघल सरदारांची भूमिका धारण करून मुघल साम्राज्याशी विलिनीकरण केले आणि औरंगजेबाने शिवाजी महाराजांना राजा ही पदवी बहाल केली. 1674मध्ये ब्राह्मणांच्या विरोधाला न जुमानता शिवाजींचा राजा म्हणून राज्याभिषेक झाला. स्त्रियांबद्दलच्या त्यांच्या शौर्यपूर्ण वागणुकीबद्दल कौतुक केले गेले. शिवाजीने आपल्या प्रशासनात आणि सशस्त्र दलांमध्ये मुस्लिम आणि युरोपियन लोकांसह सर्व जाती आणि धर्मांच्या लोकांना नियुक्त केले. शिवाजींच्या लष्करी सैन्याने मराठा प्रभाव क्षेत्राचा विस्तार केला, किल्ले ताब्यात घेतले, बांधले आणि मराठा नौदल तयार केले. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा वारसा ज्योतिराव फुले यांनी त्यांच्या मृत्यूनंतर सुमारे 2 शतकांनी पुनर्जीवित केला. पुढे बाळ गंगाधर टिळक यांच्यासारख्या भारतीय राष्ट्रवाद्यांनी त्यांचा गौरव केला आणि हिंदुत्व कार्यकर्त्यांनी त्यांना मान्यता दिली. धन्यवाद.